फ्युचर जनरली हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कवर देणारी क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी त्याचबरोबर सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत करतो आपल्याला माहिती की मधल्या काळामध्ये काही राजकीय घडामोडी आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेल्या होत्या साहजिकच कुठल्याही पक्षाच्या संदर्भामध्ये घडामोडी घडल्यानंतर न्याय मागण्याच्या करता एक पद्धत आहे एक परंपरा आहे त्या प्रकारे आम्ही निवडणूक आयोगाच्याकडं गेलेलो होतो आणि त्यामध्ये आम्ही पण आमचं म्हणणं मांडलं इतरांनी पण त्यांचं म्हणणं मांडलं त्याच्या अनेक तारखा पडल्या सगळ्यांचं म्हणणं वकिलांचं म्हणणं जाणून घेतल्यानंतर साहजिकच लोकशाहीमध्ये बहुमताला प्राधान्य दिलं जातं आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह घड्याळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा पक्षा ह्या सगळ्या गोष्टी आम्हा आम्ही लोकांनी जो निर्णय घेतलेला होता मग प्रफुलभाई पटेल असतील सुनील तटकरे छगन भुजबळ धनंजय मुंडे दिलीप वळसे पाटील बाबा आतराम संजय बनसोडे आदिती तटकरे अनिल बाईदास पाटील आम्ही सगळ्या सहकाऱ्यांनी आणि आमच्याबरोबर असणाऱ्या पन्नास आमदारांनी जो काही निर्णय घेतलेला होता त्या निर्णयाच्या संदर्भामध्ये का स्वीकारतो मान्य करतो त्यामध्ये आम्ही निवडणूक आयोगाचे देखील आभार मानतो त्यांनाही धन्यवाद त्या ठिकाणी देतो निमित्ता अपने में बता आप के में है, बारे बता। बहुत दिन हुए बीच में अपने महाराष्ट्र में राजनीति के बारे में कुछ घटनाएं हुई उसके बारे में आप सबको पता था पता है और फिर ये सब मैटर इलेक्शन कमीशन के सामने गई इवन हमारे विधानसभा के स्पीकर उनके पास भी अलग तरह की एक मैटर चालू है उसका भी हेयरिंग हुआ है उसका भी रिजल्ट कब वो देने वाले है पता नहीं लेकिन जल्द से जल्द मिलने का ऐसा मैं आशा करता हूं और ये जो डिसीजन इलेक्शन कमीशन ने दिया है उसका मैं स्वागत करता हूं विनम्र से ये उन्होंने दिया हुआ डिसीजन हम स्वीकारते हैं और उसका स्वीकार करते हैं और हमारा जो पार्टी का नाम था पार्टी का सिंबल था पार्टी का फ्लैग था वो सभी हमारे लोगों के साथ उन्होंने डिसीजन जो दिया उस, उसमें बारे में

काय कुणाला काय म्हणायचं आम्ही त्यांच्याबद्दल जास्त टिप्पणी करू शकत नाही आम्ही काम कामाचा विचार करणारी माणसं काम करणे महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करणे केंद्राच्या जास्तीत जास्त योजना महाराष्ट्रामध्ये आणणे आणि नवीन पिढीला बरोबर घेऊन वडीलधाऱ्यांना बरोबर घेऊन महाराष्ट्रामध्ये करता प्रयत्नशील राहणे

हा प्रश्न पण त्यांनीच विचारायला सांगितला का आपल्याला मी कुणाच्याही आरोपाला उत्तर द्यायला बांधील नाही कुठे पाच आमदारांनी एका खात्यानं प्रतिज्ञापत्र तुमच्या बाजूने आणि शरद पवार ठीक आहे तो तो माझा अधिक मी त्याच्याबद्दल काही बोलू शकत नाही तो निर्णय त्यांनी घ्यायचा आहे कुणी इलेक्शन कमिशन आणि तो तर दिलाय तोच आपण दाखवतोय सगळीकडे सुप्रीम कोर्टात जाणार का सगळ्या कुणाला कुठे जायचं असेल न्याय मागण्याचा संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे उद्याच्याला त्यांच्या बाजूने निकाल गेला असता तर आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो असतो आमच्या बाजूने निकाल लागलाय म्हणून ते सुप्रीम कोर्टात जाण्याची भाषा करतायत ठीक आहे सुप्रीम कोर्टामध्ये ते गेल्यानंतर आम्हालाही त्याच्याबद्दल आमची भूमिका तिथं मांडावी लागेल आम्ही चांगले वकील देऊन ती भूमिका मांडण्याचं काम करू म्हणजे पक्ष असू शकत नाही ज्यांच्याकडे जास्त आमदार त्यांचा पक्ष होऊ शकत नाही असं विधान तुम्ही शिवसेनेच्या त्या सगळ्या महाविकास आघाडी प्रस्थानी केलं होतं आताही तुमचं तेच मत आहे की काय सांगा एक पत्रकार मित्रांनो तुम्ही प्रश्न विचारत असताना ह्या काळात तुम्ही असं बोलला होता त्या काळात तुम्ही तसं बोलला होता अशा प्रकारचे दाखले देताना प्रश्न विचारता ह्यामध्ये आमची भूमिका फक्त आमच्याबरोबर बहुसंख्य आमदार आहेत अशातला भाग नाही पन्नास पेक्षा जास्त तर आमदार आमच्याबरोबर आहेच आणि ते सातत्याने तुम्ही तर कितीतरी दिवस दाखवत होता मला आठवत आहे की नक्की कुठले आमदार कुणाकडे आहे नक्की कोणाच्याकडे किती आमदार आहे तुम्ही पण चाचपणी करत होता आम्ही शांत बसलो होतो कारण आम्हाला माहिती होतं की आमदार बहुसंख्येने आपल्याबरोबर आहेत आणि आम्ही आमचं काम करत होतो आम्ही त्याच्याबद्दल कधीही ओहापोह केला नाही आणि असं आकडे मोजून दाखवले पण नाही आणि नंतर तुमचं तुम्हालाच कळालं की किती आमदार आज आहेत आमच्याबरोबर हे आणि नंतर पण ज्यावेळेस मॅटर चालू होती त्याही वेळेस आमदारांनी एफिडेव्हिट करून दिली ती पण अफिडेव्हीट म्हणजे मला वाटतं नार्वेकर साहेबांच्या समोर पण गेली आणि तिथं इलेक्शन कमिशनच्या समोर पण गेली आता आमच्या बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले मॅक्झिमम मॅक्झिमम जिल्हा अध्यक्ष देखील आहेत हे, हे आपण पहा त्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर एकूण आपले छत्तीस जिल्हे जरी असले तरी महानगरपालिकेला हे जिल्ह्याचा दर्जा दिला जातो म्हणजे पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड एक जिल्ह्याचा दर्जा आहे पुणे शहर जिल्ह्याचा दर्जा आहे आणि पुणे ग्रामीण त्याच्यावर तिथं सगळे बहुतेक आमदार अध्यक्ष हे आमच्याबरोबरच होते कारण आमचीच भूमिका योग्य होती ही सगळ्यांना पटत होती आणि त्याप्रकारे बहुसंख्य जिल्हाध्यक्ष पण आमच्याबरोबर राहिले बहुसंख्य सेलचे देखील प्रमुख आमच्याबरोबर राहिले हे त्रिवार सत्य आणि बहुसंख्य आमदार पण होते लोकशाहीमध्ये ज्यांच्या बाजूने बहुसंख्य लोक असतात

राजकीय आहे आम्हाला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही आम्हाला काम करायचंय ज्यावेळेस जे लोक आमच्या बरोबर येतील त्यांचं आम्ही स्वागत करू बेरजेचं राजकारण करू स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची ती शिकवण सुसंस्कृत महाराष्ट्राला त्यांनी दिलेली आहे आणि त्या रस्त्याने जाण्याचा शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी मार्ग काढण्याचा छत्रपती शिवाजी महाराजांना डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी पुढे जाण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न काय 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 पक्ष प्रायव्हेट एंटरप्राइज कंपनी सारखं कोणी चालू शकत नाही असे निकाल पत्रात नमूद करण्यात आलेलं आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट आमदारांची जी संख्या आहे त्याच्या आधारावरती हा निर्णय घेण्यात आलेला आहे पक्ष संघटनेच्या संख्येवरती मी त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की पक्ष संघटनेमधले बहुसंख्य सन्मान्य सदस्य आपण जर आपल्याला माझ्याबरोबर काही आपल्यातले सहकारी द्यायचे असेल तर द्या मला कुठल्याही जिल्ह्यात जायला सांगा त्या जिल्ह्यामध्ये कुणाबरोबर किती लोक आहेत पदाधिकारी ते तुम्हालाच पाहायला मिळेल शक्य एक मिनिट तुम्ही निवडणूक आयोगाने जो निकाल दिलेला आहे त्याच्याबद्दल कॉमेंट्स करण्याचं माझं काम नाही आपल्यामध्ये ज्यावेळेस न्यायव्यवस्था एखादा निकाल देते त्यावेळेस न्यायव्यवस्थेला आपण त्या ठिकाणी अशा प्रकारचं काही गोष्ट करू शकत नाही यदा कदाचित तुम्हाला दिलेला निकाल योग्य वाटला नाही तर वर तुम्ही अपील करता इथं इलेक्शनच्या बाबतीमध्ये शेवटचा अपील निवडणूक आयोग हेच आहे बाकीच्या बाबतीमध्ये खालचं कोर्ट आहे नंतर सेशन कोर्ट आहे नंतर हाय कोर्ट आहे नंतर सुप्रीम कोर्ट आहे मग सुप्रीम कोर्टाचं बेंच आहे हे अशी पद्धत आहे यावर त्यांनी निकाल दिला आहे निकाल दिलेला आहे तो आम्ही विनम्रपणे स्वीकारला आम्हाला अजिबात त्याबद्दल काही त्याचा

नाही नाही जास्त जागा मागायचं त्याच्यामध्ये जा प्रश्न येतो कुठं आम्ही ज्यावेळेस पक्ष एकत्रपणे सरकारमध्ये आलो त्यावेळेसच आमच्या काही गोष्टी ठरलेल्या आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला सांगण्याचं सा काही कारण नाही आम्ही आमच्या अंतर्गत चर्चा करू त्यावेळेस आम्ही त्या व्यवस्थितपणे कुठंही काही तुम्हाला कोणाला फार काही त्याच्यातला मुद्दा मिळणार नाही व्यवस्थितपणे त्याचं वाटप होईल माझी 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 काय माझी एक विनंती आपल्याला त्या मी आपल्याला वाईट मिळालेला नाही थँक्यू तुम्ही कशा करता ते बोलता जी माणसं दहच करतात त्यांना उत्तर द्यायला अजित पवार बांधील नाही धन्यवाद आपल्याला बाईट मिळालेला आहे आता जेवणाचं बाईट घेऊन जावा विनंती आहे धन्यवाद